पंढरपूर जाणाऱ्या सर्व भाविकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सिल्लोड आगारातर्फे मध्यवर्ती कार्यालयाने सूचित केल्यानुसार की चाळीस प्रवाशांनी जर एखाद्या बसची मागणी केली असेल, तर त्या प्रवाशांनी जे मागणी केलेल्या गावातून बस सोडण्यात येईल पंढरपूरसाठी. आणि तसेच पंढरपूरसाठी त्या व्यतिरिक्त बस स्थानकावरून सुद्धा जादा बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
आणखीन कसं नियोजन करण्यात येईल?
एकंदरीत म्हणजे पंढरपूरसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रवासी जात असतात आणि म प्रत्येक वर्षी आपण जादा बसेस साधारणतः पंचवीस एक बसेस तरी जादा पाठवत असतो. पण यावर्षी गतवर्षीपेक्षा व मागील एकोणीसपासून जे बसेस पाठवले आहेत त्यापेक्षासुद्धा यावर्षी जास्ती रिस्पॉन्स असणार असं दिसून येत आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही जास्तीत जास्त बसेस पाठवण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.